नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि बघू शकतात पाठीमागे झाराप गावामध्ये रस्त्याचं काम जोरदार चालू आहे आणि त्यामुळे सगळा अस्ताव्यस्त असा परिसर झालेला आहे. तर आज मी खवणे या ठिकाणी जातो आहे आणि खवणे या ठिकाणी गेल्यानंतर कायाकिंग वगैरे तिथे सुरू झालेलं आहे. एक नवीन जो वॉटर स्पॉट्सचा प्रकार आहे तो इथे सुरू झालेला आहे आणि आपल्याच लोकल माणसांनी सुरू केलेला आहे आणि ते पाहायचं आहे, कारण उशीर झालेला आहे, बुकिंग आम्ही केलेलं नाही. जर आम्हाला करायला चान्स मिळाला तर आम्ही नक्की जाऊ. तर रस्त्याचं काम इकडे चालू आहे आणि माझ्यासोबत आहे माझी मिलनताई आलेली आहे. तर आम्ही मिलनताई वगैरे आम्ही सगळे असे जाण्याचा प्लॅनिंग केला आहे. मलाही सध्या वेळ नसल्यामुळे प्रॉब्लेम झालेला, तर आज अचानक आम्ही प्लॅन केला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha rider YouTube channel subscribe करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडरसोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
जर तुम्ही पहिल्यांदाच खवण्याक जात असाल तर खवण्याक जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक असा कुडाळ मार्गे आपण वेंगुर्ल्याला जाताना खवणे आपणाक मिळताला आणि दुसरा असा वेंगुर्ले मार्गे, म्हणजे वेंगुर्ल्यातनं वेंगुर्ला जर बंदर वगैरे तुम्ही बघितला असाल तर वेंगुर्ला जो सागरी महामार्ग आहे त्या सागरी महामार्गाला लागून आपल्याला खवण्याला जाता येतं. आम्ही कुडाळ मार्गे पहिल्यांदा पिंगोळीला गेलो होतो आणि पिंगोळीतनं आम्ही पाट त्यानंतर खवण्याला पोहोचलो. तर या ठिकाणी बघू शकता आम्हाला जाताना ही पालखी मिळाली आणि सुंदर अशी दिंडी आपल्याला पाहायला मिळाली.
आम्ही आलेलो आहोत खवणेच्या बीचला आणि सगळीजण सुंदर अशी नटून थटून, सुगुताई आहे, मिलनताई आणि बंटी, अक्षू आणि सगळेजण आम्ही फिरतोय. मस्त सनसेट पॉईंट असा आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि खवणेच्या या सुंदर अशा समुद्रावर पहिल्यांदाच आम्ही आलेलो आहोत खूप दिवसानंतर. तर आताचा पुढचा व्हिडिओ तुम्हाला दिसेल, आम्ही कायाकिंग करणार की नाही ते थोड्या वेळात समजणार आहे तुम्हाला. Kokancha Raider यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि आपल्यासोबत आहे शिवम कायकचे मालक शिवम. तर आज आपण अचानक इथे आलो होतो, प्लॅन केला होता, बुकिंग वगैरे काय केलं नव्हतं आणि अचानक आम्ही या ठिकाणी आलो आणि कायाकिंगचा एक एक्सपिरियन्स घेण्यासाठी खरोखरच इथे आणि आलो आहे. तर खरं सांगायचं म्हणजे आपले कोकणातील लोक हे वेगळा काहीतरी प्रकार करण्याचा प्रयत्न करतात आणि कोकणातील पर्यटन वाढण्यासाठी हे गरजेचं आहे आणि त्यासाठी खूप म्हणजे मध्यंतरी आम्ही येण्याचा प्लॅनिंग केला होता, परंतु खूप गर्दी होती या ठिकाणी आणि आज हा योगायोग आपल्यासोबत झालेला आहे आणि त्यामुळे आता आपण इथला जो कायाकिंगचा आहे तो अनुभव घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला हा संपूर्ण अनुभव मिळेल. यामध्ये तुम्ही कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं म्हणजे त्यानंतर
मँग्रोव्ज काय कांदळवन कांदळवन, मँग्रोव्ज वगैरे, फिश पाव वगैरे, पांडव कलंगली वगैरे.
फिश स्पा वगैरे ते आणि एक तास असतो साधारण, एक तास, बरोबर.
एक तास दिला जातो. 1 तास 10 मिनटं, 1 तास 20 मिनटं पण दिलेले आहेत त्याच्यामध्ये.
आणि टायमिंग किती आहे? सकाळी
सकाळी 7 ते संध्याकाळी 7.
7पर्यंत, म्हणजे 7पर्यंत आलं तरी म्हणजे होऊ शकतं.
होय होय हो, कधी पण एनी टाईम कधी पण येताना कॉल करून या.
बरोबर बरोबर. आणि तुम्ही बरोबर आधी बुकिंग केलं तर थोडंसं आपल्याला टाईम कन्झ्युम, हां, डिस्काउंट मिळतं, बरोबर.
आधी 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 बुकिंग करून या. 50 रुपये, 250 आहे, 50 रुपये डिस्काउंट. डिस्काउंट.
पण आज थोडंसं आम्ही म्हणजे वेगळ्या टायमिंगला आलेलो, परंतु आपलं खरोखरच म्हणजे बरं झालं की आपल्याला कायाकिंग करायला मिळत आहे. आता आपण प्रत्यक्षात कायाकिंग केल्यानंतरचा जो अनुभव आहे तो आम्ही तुम्हाला व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर आता वेळ न दवडता आपण कायाकिंग करायला सुरुवात करूया. फायनली आम्ही आता ही कायाकिंग करण्यासाठी निघालेलो आहोत आणि आपल्यासोबत शिवम कायाचे आता आपल्याला घेऊन चालले आहेत. तर खूप बेस्ट एक्सपिरियन्स आहे. माझ्यासोबत मिलनताई आहे, बंटी आणि वगैरे आहेत. तर एक वेगळा एक्सपिरियन्स घेण्यासाठी आम्ही आलो आहे आणि कोकणामध्ये जे सुरू झालं आहे त्याला एक खरी गरजेचं आहे, ते म्हणजे कोकणातील पर्यटन वाढण्यासाठी हे कायाकिंग गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि बघू शकतात भरपूर पर्यटक या ठिकाणी येतात आणि कमी रिजनेबल रेटमध्ये आपल्याला हे कायाकिंग करायला मिळतं. तू नाही मारलंस तरी चालतं गो आणि आहे. आणि एक वेगळा एक्सपिरियन्स घेण्यासाठी साहिल आणि बंटी आहेत. तर इथे परत सुगुताई आहे आणि हा वेदांत, आडनाव काय मोंडकर. तर इकडे आपल्यासोबत वेदांत जो गाईड म्हणून आपल्याला पाठवलं आहे. तर खरोखरच आपल्या कोकणातील लोकांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण ह्या ठिकाणी अशा प्रकारे कायाकिंगचा जो अनुभव आहे तो आपल्याला मिळाला. बाहेरच्या देशामध्ये याला खूप रेट आहेत.
आणि आता अशा प्रकारे टर्न मारून आपण यांच्यासोबत जाणार आहोत. बघू शकता या अशा प्रकारे आपण बोटीने पण जाऊ शकताय. जर आपण बोटीने गेलात तर आपल्याला पण तेवढाच रेट आहे. आणि तर इथे कोकणातील पर्यटन कशा प्रकारे आपल्याला वाढते हे पाहायला मिळतं. मी काय मानलं नाही बा घबराव. तर खूप मस्त एक्सपिरियन्स आहे खरोखरच. आणि व्हिडिओ जेव्हा जेवढ्या जेवढ्या लोकांनी बघितलं असेल आणि जर कायाकिंग केला नसेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी या आणि कायाकिंगचा आस्वाद घ्या. कारण जर कोकणातील आपलं पर्यटन वाढायचं असेल आणि जगामध्ये आपण जर कोकण आपलं एक नंबर ठेवायचं असेल तर हे पर्यटन वाढण्यासाठी आपल्याला अशा प्रकारची जे कायाकिंगचे स्पॉट्स आहेत किंवा जे या ठिकाणी आपल्या पर्यटन वाढीसाठी जे महत्त्वाचे काही घटक आहेत ते तुम्ही नक्कीच या ठिकाणी येऊन बघू शकता आणि याचा एक्सपिरियन्स घेऊ शकताय. खूप सुंदर असा एक्सपिरियन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि यापुढे तुम्हाला मी दाखवतो किती लोक या ठिकाणी कायाकिंग करतायत, बघू शकताय. आणि या ठिकाणी पुढे तुम्ही बघू शकताय किती लोक आहेत. तरी साधारण किती बोटी असतील सध्या हे? 200च्या वर, 200च्या वर या ठिकाणी तुम्ही हे बघू शकता. आणि खाली किती आहे पाणी खोल? हां. आणि आता साहिल आणि बंटी इथे येत आहेत, बघू शकताय तुम्ही. टक्कर बघू शकता. आणि ते सुगुदाईने बेस्ट एक्सपिरियन्स घेतलेला आहे, पहिल्यांदा आयुष्यामध्ये बेस्ट एक्सपिरियन्स घेतलेला आहे कायाकिंगचा, खरोखरच भारी हा. आणि ते अशा प्रकारे टक्कर होतात पण काय होत नाही, टक्कर विक्कर झाली तरी.
आता आपल्याला
चला आता मँग्रोव्हच्या गुहेमध्ये जायचं आहे आणि मँग्रोव्ह गुहा म्हणजे काय आहे ते आपल्याला आता समजणार आहे. आणि आपल्यासोबत गाईड आहे आणि ते साहिल, बंटी. हां थांब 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 थांब, असा घे.
तुम्ही कधी समुद्रात पाण्यामध्ये ॲक्सिडेंट होताना पाहिलात नाही ना? <laughs> तर इकडे ॲक्सिडेंट होतात, परंतु काही टेन्शन नाही आहे. समोर समोर गाड्या आपटतात. पण मँग्रोव्हची गुहा बघण्यासाठी जाणार आहोत आणि आता गुहा बघूया. आम्ही मँग्रोव्हच्या गुहेमध्ये आलेलो आहोत आणि ते बघू शकतात सुंदर अशी कांदळवन सफारी आपल्याला यातून पाहायला मिळते.
बघा ते रिवर्स रिवर्स गेला आपण.
हां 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 थांबा. आणि ते आपण आता फोटो काढ गो तू या मिलन ताई आपलं ह्याचाच व्हिडिओ मा. संपूर्ण हे कांदळवन तुम्ही बघू शकता. हे पाण्यामधलं जे वनस्पती आहे ते तुम्ही इथे पाहू शकताय. आणि या ठिकाणी संध्याकाळच्या वेळी तुम्ही बघू शकता सुंदर असं वातावरण. आणि खरं सांगायचं म्हणजे जर तुम्हाला बेस्ट एक्सपिरियन्स घ्यायचा असेल कायाकिंगचा तर तुम्ही संध्याकाळच्या वेळी आलात तर खरोखरच आपल्याला ऊन पण कमी लागणार आणि संध्याकाळचा वेळ हा थोडासा थंडगार वेळ आपल्याला असतो, आपल्याला पाहू शकतात. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी कायाकिंग केलात तर संध्याकाळच्या वेळी तुम्ही करू शकतात. आणि आता माझ्यासोबत पाठीमागे इथे बघू शकतात पंटी आहे, सुगुताई आहे. सुगुताईने तर बेस्ट एक्सपिरियन्स आपल्याला घेतलेला आहे पहिल्यांदा इथे बघू शकताय. आणि सुगुताई बघा कशा प्रकारे कायाकिंग करते.
ह्या सगळा कांदळवन हा आणि ह्या कांदळवनात ना ह्या तुफान येतं ना, तुफान तुफान.
बरोबर, म्हणजे तूच सुनामी किंवा मोठाचा वादळ होता त्यावेळी ही आपल्या समुद्राचं रक्षण करता, बरोबर ना.
हा हा.
म्हणजे मोठा वादळ होऊन आपल्या आजूबाजू पाणी साठण्यापेक्षा त्या रक्षण करून आपली ही झाडं हे करतात, संरक्षण करतात समुद्राचं. आणि ही खाडीतली हे आहेत. तर आता आपण
गर्दी पाहू शकता.
हो आता इथे पूर्ण गर्दी झालेली आहे आणि दररोज या ठिकाणी तरी पण मला वाटतं 5,000 10,000च्या वर तरी बोटिंग होत असतील ना रे, 10,000च्या वर तरी दररोज बोटिंग होत असतील.
होय.
त्यामुळे तुम्ही आता जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा प्री बुकिंग करा, जेणेकरून तुम्हाला वेळ न दवडता इथे शिवम जे कायाकिंग आहे त्याचा नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याला तुम्ही प्री बुकिंग करा, तुम्हाला डिस्काउंट पण मिळेल आपला यूट्यूब चॅनलमार्फत. आणि त्याचप्रमाणे कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल.
तुमचं रायटिंग खूप चांगलं असतं.
हां हां. आणि जे काही आपल्याला गायडिंग आहे, त्यानंतर जे आम्हाला जे ट्रेनिंग दिलं त्यांनी पहिली सेफ्टी आम्हाला जी सांगितली ती संपूर्ण अशी चांगल्या प्रकारे त्यांनी सेफ्टी आम्हाला सांगितली, जेणेकरून आम्ही इथे काही प्रॉब्लेम होणार नाही. आणि ते सोबत आहेत आपल्यासोबत, त्यांच्यासोबत एक हा जो वेदांत आम्हाला जे मुलगा दिला आहे त्याने खूप अशी सुंदर माहिती आपल्याला सांगितली. आणि आता आपण असं फिरून येणार आहोत पूर्णपणे. आणि दररोज अशा प्रकारे ही इथे 10,000च्या वर तरी आपल्या इथे कायाकिंग होतात. आणि शिवम जे कायाकिंग आहे त्यांनी उत्कृष्ट असं आपल्याला मार्गदर्शन दिलं आणि थोड्या वेळामध्ये आम्ही या ठिकाणी पोहोचलो. म्हणजे असं प्लॅनिंग पण केला नव्हतं की कायाकिंग आम्ही करणार आहोत, पण आपल्याला आता इथे कायाकिंग करायला मिळालं. आता आपण बाहेर पडूया.
अरे बंटी,
काय आता नेमकी बघूचा त्या ठिकाणी फास्ट चाललो. चला.
हा मम्मी थांब मारून.
आणि आता साहिल पण आहे आमच्यासोबत.
ए थांब ए बाई थांब.
रस्ता असा असतो की कुठे घेऊन जाईल आपल्याला समजणार नाही, परंतु ॲक्सिडेंट झाली तरी आपल्याला काय होणार नाही याची शाश्वती असते आणि म्हणूनच मजा येते. आणि ही कायाकिंग करायला एक्सपिरियन्सची काही गरज नसते. आपण इथे आल्यानंतर काय आता तडे अरे रिवर्स गाव कुठचं ह्यो खवणे देता, खवणेचा द्या का घेतो रिवर्स उलटा मार. हा मार आता. हा येतात. आणि तुम्ही गरुड बघू शकताय, गरुड या माडाच्या वर आहे आणि हे गरुडाचं इथे अंडी वगैरे आहेत म्हणून सांगतायत. कसा वाटला तुका सर? Best experience. हा भारी. इकडे बघू शकतात मी सुगुताई, बंटी आणि आम्ही सगळेजण असे तिघेही आता आम्ही जात आहोत. मी इकडे रायडिंग करता करता हे करतोय, शूटिंग पण करतोय आणि मजा येते. आता खरी शूटिंगची मजा येते, मस्त वाटते, बेस्ट एक्सपिरियन्स. तुम्ही हा कायाकिंगचा अनुभव नक्की घ्या. संध्याकाळची वेळ असली तर नक्की या, कारण संध्याकाळचा जरा ऊन वगैरे कमी लागता, त्यामुळे तुम्ही असं येऊ शकता. आणि यांच्या पुढे आम्ही आता जाण्याचा प्रयत्न करतो. थांबा, नंबर पुढे एक नंबर आलेला आहे. आता साहिल आणि बंटी, अक्षू विक्षू सगळे पाठी रावलेले आहेत. आम्ही एक नंबर काढलेला, आता परत बघ. संध्याकाळची वेळ झालेली आहे, सूर्यास्त पण झालेला आहे, पण संध्याकाळचं आपल्याला दमायला होत नाही, ऊन लागत नाही आणि बेस्ट एक्सपिरियन्स भेटतो. आणि माझ्यासोबत होती मिलनताई आणि मी, आम्ही दोघांनी राईड केली. त्यानंतर सुगुताई आणि अक्षूने म्हणजे कोकणच्या मनीषने राईड केली. आणि त्याच्यानंतर त्या साईडला आहे ते हे साहिल आणि बंटी आहे, ते अजून काय आले नाही आहे, तिकडेच आहेत ते. आम्ही आता त्या साईडला जाऊया. प्लॅन न करता आम्ही कायाकिंगला आलो होतो आणि खूप सुंदर असं प्लॅनिंग झालं आणि कायाकिंग आम्ही अक्षरशः चांगल्या प्रकारे केलं. तर शिवम कायाकला तुम्ही नक्की भेट द्या, कारण त्यांनी आपल्याला बेस्ट एक्सपिरियन्समध्ये चांगली माहिती देऊन इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला कायाकिंग घडवलं. त्यांच्यासोबत वेदांत म्हणून छोटासा जो नवीमध्ये शिकणारा पोरगा होता, त्यांनी आम्हाला ही माहिती दिली. खरोखर सुंदर असं गायडन्स केलं आणि कोकणात या गरजेचं आहे गायडन्स, कारण पर्यटक अनेक येतात परंतु त्यांना गायडन्स नसल्यामुळे त्यांचे बरेचसा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी आलात तर कायाकिंगला शिवम कायक याला नक्की भेट द्या. आणि भेट दिल्यास आणि जर आमचं तुम्ही कोकणचा रायडर आणि कोकणचा मनीषचं जर पेजचं तुम्ही सांगितलं तर तुम्हाला नक्कीच डिस्काउंट मिळेल.
YouTube channel.
हां, नक्कीच डिस्काउंट मिळेल. आणि जर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुम्ही कोकणातील सिंधुदुर्गातील कायाकिंग कधी केलात का? जर करूक नसाल तर शिवम कायाकिंगला नक्की कॉन्टॅक्ट करा. 20% डिस्काउंट घेऊन या ठिकाणी कायाकिंगचा आनंद घेऊ शकता.